जावा पुढे.
रंकाळा हा कोल्हापूरचा मानबिंदू आहे आणि आज पाहिलं असेल की रंकाळ्याचं सुशोभीकरण झाल्यानंतर हजारो पर्यटक रोज रंकाळ्याला भेट देतात आणि जे रंकाळ्याच्या भोवती जे सुशोभीकरण झालेलं आहे की जे विद्युत खांब आहेत, ज्या लाईट आहेत, त्यामुळं रंकाळा हा क्वीन नेकलेस अशा पद्धतीनं सुशोभित झालेला आहे. आणि ह्या विद्युत खांबाचा अलीकडच्या काळात नुकसान व्हायला लागलेलं आहे. खांबाला धडक देऊन वाहनं जात आहेत, त्याचबरोबरीने विद्युत दिवे हे फोडण्यात येत आहेत किंवा गायब होत आहेत. तरी ही रंकाळ्याची व्यवस्था महापालिकेची जबाबदारी आहे आणि महापालिकेने ही जबाबदारी सांभाळली पाहिजे. अलीकडच्या काळात घडलेल्या घटना सोशल मीडियावरून प्रसारित होऊनसुद्धा महापालिकेने त्यांच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्या भागातील सी सी टी व्ही तपासून त्यांच्यावर फौजदारी करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबरीनं या ठिकाणी रंकाळ्याचं जे विद्रुपीकरण किंवा रंकाळ्यावर जी घाण होते त्याबद्दल दंडात्मक कारवाई करावी आणि महापालिकेनं जर याबद्दल जर कारवाई केली नाही तर महापालिकेवर फौजदारी गुन्हा करावा, यासाठी आम्हाला या ठिकाणी आंदोलन करावे लागेल.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.